जुन्नरचे अपक्ष आमदार Sharad Sonavane आपल्या बरोबर आहेत. शरद दादा, प्रथम अभिनंदन तुमचं. कसा हा सगळा विजय होता? तिरंगी चौरंगी लढत होती.
खरं तर चौरंगी पंचरंगी लढत होती, पण ही लढत सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतली होती, कारण अन्याय झाला होता. एकतर विद्यमान आमदारांपेक्षा माझं काम अतिशय चांगलं होतं. विद्यमान आमदार जे आहे त्याची तिकीट आमची युतीमध्ये अचानक माझी ब्लॉक झाली, ती राष्ट्रवादीला गेली आणि मग निर्णय केला की जनतेने मला येऊन सांगितलं की आपल्याला लढावं लागेल, आपलं काम चांगलं आहे. आणि त्या अनुषंगाने मग निवडणुकीला सामोरं गेलो.
जुन्नर जुन्नर जुन्नर
सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि खूप चांगल्या मार्जिनने मी निवडून आलो आणि आज साहेबांच्या भेटीला आलो.
तुम्ही पाठिंबा दिला.
मी ऑलरेडी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे, त्यामुळे मी महायुतीचाच घटक आहे. परंतु तिकीट न मिळाल्यामुळे आणि जनतेला ते तिकीट पाच वर्ष थांबायला वेटिंग करायची तयारी नव्हती, त्यामुळे मला ही निवडणूक लढवावी लागली अपक्ष म्हणून आणि अपक्ष म्हणून मी जिंकलेलो.
म्हणजे निवडणूक पर्सनल वरती गेली तुमची.
हो, ही निवडणूक पर्सनल गेली. खरं तर आपले संस्कार आणि संस्कृती सोडून ही निवडणूक काही विरोधकांनी हातामध्ये घेतली आणि त्याच्यामध्ये ते रिवर्स झाले, बॅकफुटवर गेले. शिवनेरी म्हटल्यानंतर छत्रपती शिवरायांचा जन्म आहे, तिथे संस्काराचा गाभा आहे, तिथे चुकीच्या गोष्टीला थारा नाही आणि चुकीच्या गोष्टी करणाऱ्यांना लोक माफ सुद्धा करत नाही. म्हणून ही निवडणूक सर्वसामान्यांनी विजयाच्या दिशेने अपक्ष ह्या उमेदवार निवडून देण्यामध्ये यश मिळवलं.
पुणे जिल्ह्यात कुठंच काँग्रेस राहिली नाही.
नाही, पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेस काँग्रेस राहिली नाही याचा अर्थ असा आहे, काँग्रेस आणि जे लोक आहेत समजा ती सहानुभूतीवर निवडणूक लढत होते, ते जनतेमध्ये त्यांचा एकही कार्यकर्ता काम करता दिसत नव्हता. कोणी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने मतं मागितली तर कोणी उद्धवजींच्या नावाखाली मतं मागितली, पण त्याला मुशीतला कार्यकर्ता लागतो, तो मुशीतला कार्यकर्ता तो तिथे दिसत नव्हता. म्हणून लोकांनी यावेळेला जो सर्वसामान्य आहे, जो सर्वसामान्यमध्ये जाऊन काम करतो अशा लोकांनाच खरं हे विजय दिलेत. आपण पाहिलं की महायुतीचं जे मॅग्नेट आहे ते जवळजवळ दोनशे छत्तीस प्लस आहे, आपण पाहत आहे. हे सगळ्यात मोठं यश आहे.
रिक्षा रिक्षा चिन्ह होतं, रिक्षा मुख्यमंत्री झाले ना रिक्षा.
आदरणीय लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं चिन्हच मी मुद्दामून घेतलं, कारण ते सर्वसामान्य चिन्ह आहे, ते गोरगरिबांचं चिन्ह आहे. कोणी हाक दाखवा, हात मारायचा, हाक मारायची आणि रिक्षा रिक्षा म्हणायचं, त्या पद्धतीने मी हाक मारले प्रत्येक मतदारांना आणि त्या रिक्षा या चिन्हावर मला सुस्पष्ट यश संपादन झालं.
साहेबांनी काही शब्द दिला मंत्रीपद, हेलिकॉप्टर पाठवलं तुम्हाला?
नाही बघा, आपण अतिशय चांगला मुद्दा घेतला आहे. maharashtra राज्याची निर्मिती जी झाली ती किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांच्या जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये झाली. कदाचित काही लोकांचा जन्म पण झाला नसेल, त्यांना माहीत नसेल की यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक मे एकोणीसशे साठ ला maharashtra राज्याच्या निर्मितीचा कलश हा किल्ले शिवनेरी आणला. पहिली कॅबिनेट तिथंच झाली, मंत्रिमंडळाची स्थापना तिथंच झाली. तिथे आता प्रोटोकॉल प्रमाणे जो काही सरकारने जो मध्यंतरी हे काढला, जी आर काढला, त्याच्यामध्ये तारीख तारीख वाईज एकोणीस फेब्रुवारी ही शिवजयंती म्हणून डिक्लेअर केली, अख्ख्या जगाला कळावी म्हणून. या शिवजयंतीला सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना यावंच लागतं. जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना शिवजयंतीला यावं लागतं, महाराष्ट्रात निर्मितीचा जर सुवर्ण कलश जर शिवनेरी आणलाय, मग आतापर्यंत एवढ्या पंच्याहत्तर वर्षामध्ये एकदाही शिवनेरीला मंत्रिपद का दिलं गेलं नाही? हा फार अस्मितेचा विषय शिवनेरीचा, हा शिवभक्तांचा जिव्हाळ्याचा विषय. आज तेरा कोटी जनता महाराष्ट्राची विचारते. सरकार येतात आणि सरकार जातात, आणि सरकार येतात आणि सरकार जातात. त्याचबरोबर आपला एक शब्द होता की घेऊ छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आणि आपण महायुतीचं करूया सरकार. जर छत्रपती शिवरायांचा जर आपल्याला आशीर्वाद लागलाच आहे वेळोवेळी, तो तर ज्या छत्रपती शिवरायांच्या भूमीला आता हक्क मारा मागायचा अधिकार आलेला आहे. त्यामुळे मंत्रिपद मिळालंच पाहिजे शिवनेरीला. माझी विनंती आहे देवेंद्रजींना, माझी विनंती एकनाथजींना, माझी विनंती अजितदादांना की आपण सर्वांनी पक्षाचा विचार करण्यापेक्षा पहिला शिवभूमीचा विचार करा आणि शिवभूमीला हे मंत्रिपद द्यावं अशी हात जोडून कळकळीची शिवभक्तांच्या वतीने विनंती राहील.